Kashimira Crime Branch युनिट-१ने ड्रग्जच्या विरोधात मोठी कारवाई करत आंतरराष्ट्रीय दराचे 14 किलो कोकेन जप्त केले आहे. या कोकेनची आंतरराष्ट्रीय बाजारातील किंमत 22 कोटींपेक्षा अधिक असल्याचं सांगितलं जाते. ही घटना नवघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या मोतीलाल नगर या परिसरातील आहे. Kashimira Crime Branch युनिट-१ला गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी भाईंदर पूर्व येथे राहणाऱ्या Sabina Nazir Sheikh, वयवर्षे 42, यांच्या घरावर छापा टाकला आणि तेथून 22 कोटींचे कोकेन जप्त केले. सबीना यांच्या माहितीच्या आधारे पोलिसांनी वसई येथून दोन नायजेरियन नागरिकांना अटक केली. त्यांच्याकडून कोकेन आणि अमेरिकन डॉलर आणि नायजेरियन करन्सी जप्त करण्यात आली आहे. या कोकेन प्रकरणात आतापर्यंत पोलिसांनी एकूण तीन जणांना अटक केली असून त्यामध्ये दोन महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. अटकेतील आरोपींपैकी एक नायजेरियन महिला क्रिस्टोबल एनजी कॅमरून आणि एनडी ऑनियन्स ओबाबुदी तसेच Sabina Nazir Sheikh या महिलेला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी केलेली ही कारवाई ड्रग्ज तस्करी करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीच्या विरोधात अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे.
दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी अँटी नार्कोटिक्स ड्राईव्हच्या अंतर्गत युनिट 1चे आमचे सिनियर PI Badakh व त्यांच्या संपूर्ण टीमला आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की एका महिलेकडे ड्रग्ज असल्याची माहिती आम्हाला कळाली. त्या अनुषंगाने आपली पथक रवाना झाले आणि नवघर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोतीलाल नगर, भाईंदर या ठिकाणी सबीना शेख नावाची महिला तिच्या घरी होती. तिथे आपण आपल्या पथकाने ज्यावेळेस धाड टाकली त्यावेळेस तिला ताब्यात घेण्यात आले आणि तिच्याकडून जवळपास 11 kg 83 gram, 11.83 kg cocaine आपल्याला, जे आफ्रिकन कोकेन आपल्याला हस्तगत करण्यात आले व त्यासोबत 80,000 रुपयाचे कॅश करन्सीचे नोट्स देखील आपल्याला मिळाले. असा एकूण 17 कोटी 74 लाखाचा मुद्देमाल आपण त्या ठिकाणी आपल्याला तिथे मिळाला व त्या अनुषंगाने नवघर पोलीस स्टेशनमध्ये CR number 159/2025 अन्वये NDPSच्या कायद्याअंतर्गत 8C, 21C, 22C, 29 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचसोबत जसे त्या महिलाचा आपण ताबा घेण्यात आला, तिच्याकडून माहिती घेतली की हा माल ती कुणाकडनं घेतली होती, तर त्याची पुढची लिंक इमिजिएटली आपल्याला मिळाली आणि त्यानंतरनं आपण एक नायजेरियन अँडी उबा बुडिके ओनिसे, वय 45, राहणार हटकेश, मीरा रोड, त्याच्या घरून त्याला आपण ताब्यात घेण्यात आले आणि त्याच्याकडून देखील जवळपास 2.6 kgचा कोकेन आपण हस्तगत करण्यात आली. त्याची एकूण किंमत जवळपास 3.9 CRची किंमत आहे. त्यासोबत त्याच्याकडनं इंडियन करन्सीची जवळपास 1 लाखाची कॅश देखील आपण हस्तगत करण्यात आली. त्याच दिवशी दिनांक 15 तारखेलाच त्याला अटक करण्यात आली व त्याच्याकडनं देखील माहिती मिळवली असतं की त्यांनी अजून हा माल कुठून आणलेला होता. तर त्याच्यासोबतची जी साथीदार आहे ती एक महिला आहे कॅमरूनची, क्रिस्टाबेल एनजी, जी एव्हरशाईन सेक्टर वसई पालघर या ठिकाणी ती राहते. तर तिला आपल्या पथकाने तिथे जाऊन तिला अटक करण्यात आली आणि तिच्याकडून देखील आपल्याला जवळपास 433 ग्रॅम कोकेन आपल्याला जप्त करण्यात आले. जवळपास त्याची किंमत 64 लाखाच्या आसपास आहे व त्यासोबत नायजेरियन करन्सी आपल्याला मिळाली. त्यासोबत अमेरिकन डॉलर्स देखील आपल्याला तिच्याकडून आपल्याला हस्तगत करण्यात आले. असा एकूण मुद्देमाल जवळपास 14 kg 868 gram cocaine आपण जप्त करण्यात आलेला आहे. विशेष करून त्याची टोटल किंमत जर बघितली, त्यासोबत 2.84 लॅक्सचा कॅश पण आपण इंडियन करन्सी आपण जप्त केलेली आहे. नायजेरियन तसेच US dollars देखील आपण जप्त केले आहेत. असा एकूण मुद्देमाल 22 कोटी 33 लाखाचा मुद्देमाल आपण जप्त करण्यामध्ये यश प्राप्त करण्यात आलेले आहे. आणि विशेष करून ह्या ज्या मुद्देमाल आहे, ह्या मुद्देमालामध्ये जवळपास 268 कोकेनचे कॅप्सूल्स आपल्याला मिळालेले आहेत. ह्याचा तपास देखील आपण करत आहोत की हे जे कॅप्सूल्स आहेत हे मानवी तस्करीने भारतात आणलेले आहेत किंवा कसे, याचा देखील तपास मीरा भाईंदरची पोलीस करीत आहे.
सर, याचे धागेदोरे कुठपर्यंत आहेत? कारण की नायजेरियन लोकांचा मोठ्या प्रमाणात समावेश होता.
तपास हा युनिट 1चे आमचे PI Badakh यांच्याकडे आपण मान्य पोलीस आयुक्त यांच्या आदेशान्वये देण्यात आलेला आहे. आणि पुढील तपासामध्ये आपण आतापर्यंत 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांची पोलीस कस्टडी 5 दिवसाची दिनांक 21 तारखेपर्यंतची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. आणि याच्यामध्ये अजून कोण साथीदार आहेत, ह्यांना माल कोणी पुरवला, कुठून आणलेला होता, कसे विकतात, या संदर्भातील सर्व माहिती आपण तपासामध्ये घेणार
सर, MD drugs एव्हरशाईनला आणखीन एक आरोपीला पकडलेला MD ड्रग्सवर, तो पण नायजेरियन होता. त्याची काही लिंक वगैरे आहे का?
आहोत. माहिती घेऊन आम्ही कळवू आपल्याला.
सर, यांच्यापूर्वी गुन्हा दाखल आहे का?
नाही, अजूनपर्यंत तरी आम्हाला आम्ही माहिती घेत आहोत सर्व पोलीस स्टेशन्सकडनं, पण अद्यापर्यंत त्यांच्या अँटीसिडेंट्सबद्दलची अजून आपल्याला माहिती प्राप्त नाही. परंतु आपण सगळ्या पोलीस स्टेशन्सकडनं आपण माहिती घेऊन ह्याच्यापूर्वी देखील त्यांच्यावरती कुठले गुन्हे आहेत का याची माहिती घेत आहोत.
याच्यामध्ये जी महिला आहे सर, याच्यामध्ये एक महिला आहे, तिचा रोल काय आहे?
सर, हे ड्रग्स कुठे कुठे विकत होते सर मीरा भाईंदर?
महिला जी आहे, एक आपली इंडियन महिला आहे, तिचा रोल काय आहे याच्यामध्ये?
आता सध्या तरी आपल्याला जी माहिती मिळाली की ती या गटात जो कट आहे, पूर्ण जो ड्रग्ज विकणार आहे, या पूर्ण रॅकेटमध्ये ती असल्याचे दिसून येत आहे. आता नेमका तिचा रोल काय होता, कशा संदर्भात नेमकं तिचं काय माहिती होती हे सगळं तपासामध्ये आपल्याला निष्पन्न करता
सर, हे ड्रग कुठे विकायचे आहे ते मीरा भाईंदरला की कुठे आसपास दुसरीकडे?
येईल. त्याची आता इंट्रोगेशनमध्ये आपण माहिती.
ठीक आहे, हिंदीमध्ये.
सर, याची इन्फॉर्मेशन कशी काय भेटली तुम्हाला?